नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे गुरुवार आणि आता 11:30 वाजलेले आहे. कृष्ण आज शाळेला गेलेला आहे. आजपासून त्याची शाळा चालू झालेली आहे. गुडियाची काही झालेली नाही आहे. तिची 6 तारखेला होणार आहे ना बेटा तुझी? हां, 6ला होणार आहे तिची, 6ला होणार आहे. आणि कृष्णाची आजपासून चालू झालेली आहे, सकाळी 7 ते 11:30. आता म्हणजे येण्यातच आहे बुवा तो, म्हणजे तरी पण अर्धा तास तर लागतोच. आणि आज त्याचे पप्पा जाणार आहे घ्यायला. गुडिया, पप्पा जाणार, पप्पांना फोन लाव गं बाई.
11 तर वाजून गेले.
11:30ला सुटणार आहे त्याची स्कूल. तर माझे आज सर्व घरातले कामं झालेले.
वाजून गेले.
आज आम्ही लवकर उठलो होतो, त्याला स्कूलला जायचं होतं तर. हो, मी फोन करते आता, मी व्हिडिओ हे झाला तर. कृष्णाला स्कूलला जायचं होतं, त्याच्यामुळे लवकर उठली. आणि मुलं शाळेत गेले म्हणजे पटापट कामं होता, आपण बी उठतो लवकर. तर ते जात नव्हते तर आम्ही पण उठत नव्हतो. तर चला, आणि आज मी ना ते 2-3 दिवसापासून ना तांदूळ भिजू घातलेले होते. ते तांदूळ कशासाठी भिजू घातले होते तर गहू तांदूळचे पापड आम्ही दरवर्षी करतो. यावर्षी माझ्याकडनं गहू तांदूळचे पापड झाले नाही आहे. तर मग मला ते पीठ आवडतं, गहू तांदूळचं पीठ, तिखट वगैरे टाकून, तेल वगैरे टाकून. तर मी त्याच्यासाठी ते तांदूळ भिजू घातलेले, पण आता वाळू घातलेले मी ते तांदूळ. आणि शेवाळ्या करून आणल्या होत्या, त्या काल पण टाकल्या होत्या आणि आज पण मी म्हणजे तिथंच राहू दिल्या होत्या, झाकून दिल्या होत्या गोधडीने. तर आज पण मी बंगळीवरतीच टाकून दिलेलं आहे आणि इकडे तांदूळ टाकून दिलेले. आणि हवा इतकी चालू आहे ना, खूपच हवा चालू आहे. तुम्ही काही बघ, खूप हवा चालू आहे, त्याच्यामुळे मी मध्येच टाकले. आणि बाहेर लक्ष द्यायला कोण लक्ष देणार आता, म्हणजे ऊन सावली करतं आहे आज आणि हवा पण सुटलेली आहे. तर त्याच्यामुळे मी ना मध्येच टाकून दिलेले ते मध्येच टाकून दिलेले. तर आज म्हणजे पूर्ण कामं माझे क्लिअर झालेले आहे. बाहेरचं म्हणजे साफसफाई वगैरे सर्व आज पटकन, म्हणजे 11:30 वाजेशी स्वयंपाकसुद्धा झाला माझा आला 11:30 वाजेशी. तर मी काल ते बटाट्यांचं करून ठेवलेलं होतं ना, तर भाजी म्हणजे जास्तच झालेली होती. तर रात्री माझे वडापाव बी झाले आणि गुड्याला आता एक वडापाव काढून दिला, 2 वडापाव पडलेले ते आता तिच्या पप्पा नाही तर कोणीतरी खाणार. कृष्णा आला की आता कृष्णा येईन तो खाईन. आणि त्याचे बाकीची भाजी पडलेली होती, त्याचे पराठे बनवले मी. आणि पराठे इतके छान लागतात त्याचे, खूपच छान लागतात पराठे. पराठे मी 1 मिनटं लाईट लावते पहिले, लाईट लावते. आणि माझ्यासाठी मी एक भाकर बनवली आणि मेथीची भाजी बनवली. आणि मी टोपलीमध्येच ठेवते, तुम्हाला तर माहीतच आहे मला ते आवडत नाही डब्यात ठेवायला. तर हे बघा पराठे खूप छान झालेले पराठे आणि खूप लुसलुशीत येतात. 1 मिनिट मी खाली ठेवते.
खूप छान पराठे होता आणि पराठे बनवून घेतले मी त्यांच्या, म्हणजे तिघांपुरता पराठे होतील, म्हणजे सहा सात पराठे बनवून घेतले मी. दुपारी पण मुलं खाऊ शकतात एक अर्धा पराठा, दोन दोन पराठे सर्वांचे. आणि माझ्यासाठी मी मेथीची भाजी आणि एक भाकर बनवली. तर मला मेथीची भाजी राहिली म्हणजे पुरणाच्या पोळीचं जेवण जातं माझं. माझ्यासाठी मी मेथीची भाजी बनवली. बटाटे मी जास्त खात नाही, मला संधिवातचा त्रास होतो म्हणून, वातूक राहता बटाटे, त्याच्यामुळे मी म्हणजे संध्याकाळी खाल्लं, काल खाल्लं, तर त्याच्यामुळे मी आता खाणार नाही. मग मी मेथीची भाजी आणि भाकर बनवली माझ्यासाठी. त्यांना मी फोन करते, कृष्णाला घेऊन या बुवा. तर आज गाडीवाला आलेला नाही आहे. तो म्हणे मी 6 तारखेपासून येणार ताई म्हणे, तर आता काही येणार नाही म्हणे मी, म्हणे 2-3 दिवस तुम्ही सोडा. तर यांना पण प्रॉब्लेम होतो तसा आता ड्युटीचा 12चा टाईम आणि त्याला घ्यायला त्यांच्या रूटला नाही आहे, ते जाता म्हणजे त्यांची शाळा एका साईडला राहून जाते आणि यांची ड्युटी एका साईडला. तर त्यांना फोन करावा लागेल आता, तोपर्यंत तो वाट बघीन. आणि त्याच्याजवळ मोबाईल नाही आहे, सरांशी तो कॉन्टॅक्ट केला असणार त्यांनी, तर त्याच्या पप्पांना. आणि आज पहिला दिवस असणार तर मुलं पण एवढे आले नसतील, पण याची जिद होती मला जाऊ दे मम्मी म्हणे, अभ्यास पण करतो तिथं जाऊन आणि जातो म्हणे, पहिलाच दिवस आहे तर. तर गुडिया राणी बघते इथं कार्टून. काय गाई, कोणती पाहते? ए, लाईट का बरं बंद करते तू? आणि तिचं मस्त जेवण झालं, गरम गरम पराठे खाल्ले तिने, बटर वगैरे लावून मस्त पराठे करायला लावले, पराठे खाल्ले तिने बटर मीटर लावून कडक. मस्त तिचं जेवण झालं आणि मस्त एन्जॉय करते ती. स्कूल खुलली मग आणि अभ्यास करत होती ती, तिचं अभ्यासचं पण दप्तर पडलेलं आहे, अभ्यास करत होती. तर मला पण आता गोळ्या घ्याव्या लागतात, तर मग आजपासून म्हणजे म्हटलं मी ठरवलेलं आहे तर लवकर जेवण करत जाईल. आणि दुपारच्या पण गोळ्या राहतात, तर दुपारी मी म्हणजे ना 2-3 दिवसापासून अक्षरशः 5 वाजता गोळ्या घेते, दुपारच्या गोळ्या मी 5 वाजता घेते. तर यांना म्हटलं आता मुलांची स्कूल चालू झाली का 12 वाजता जेवण करून 12च्या गोळ्या घेत जाईल आणि 3 वाजता मी टायमिंग ठेवीन दुपारच्या गोळ्यांचा, नाही तर 2 वाजता ठेवीन आणि संध्याकाळच्या गोळ्या 8 वाजता नाही तर 9 वाजता ठेवीन म्हटलं. तर जेवण करून इतकी छान झोप लागली होती आणि आता 7ला 10 कमी आहेत. मी त्या शेवाळ्या वगैरे भरून घेतल्या आणि तांदूळ होते, तांदूळ थोडे ओले वाटले मला ते, तर मग मी बंगईवरती टाकून दिले आणि ते शेवाळ्या भरून घेतल्या. हे बघा, तर थोडे ओले वाटत आहे ते, तर मी राहू दिले. आणि त्यांचं आहे ना मुरलेले आहे ना ते, त्यांचा आहे ना आंबट आंबट वास येतो, त्याच्यामुळे मी घरात काही घेतले नाही. घरात बी वास येईन म्हटलं आणि मुलांना आहे ना तो वास आणि आपल्यासारख्याला बी तो वास कसं तरी वाटतं, डोकं भरल्यासारखं. तर मग मी ते घेतलं नाही मध्ये. आणि आपलं कसं घर क्लीन राहतं आणि कोणी पाहुणे रावणे आले तो वास येईन म्हटलं, तर मग मी बंगईवरतीच पसरून दिलेले. आणि इतकी हवा चालू आहे, खूप वातावरण बी खराब आहे.
तर आज मी पण दिवसभर झोपलेले, मला त्या गोळ्यांचा त्रास होतोय का काय ना. माझं कामं तर झालेले आहे माझे आणि संध्याकाळी मला खिचडीच बनवायची. स्वयंपाकला बी काही दिसत नाही मला. आणि भाज्या पण मी गावात बाजारात गेली पण भाज्याच मला काही भेटल्या नाही. भेंडी वगैरे, आता भेंडीचं पोट बी भरणार नाही. आणि तो संध्याकाळी कसं थोडीशीच भूक राहते. दुपारी आमचे मस्त जेवणं झालेले होते. दुपारी यांना मस्त पराठे करून दिले आणि पोरांना पराठे राहिले म्हणजे आलू पराठे वगैरे, ते पोरांचे पोट भरता. त्यांनी आता पण दुपारी खाल्ले होते. तर यांचं बी काही नाही, खिचडी खाऊन घेता. मी पण खिचडी खाऊन घेते, पोरांना बी आवडते खिचडी. तर मग आता खिचडीच टाकणार आहे, भाजीला बी काही दिसत नाही उन्हाळ्याचं. आणि सहसा करून खिचडीच राहते. 8 दिवस 4-5 दिवस झाले म्हणजे खिचडीच करते मी. तर आता खिचडीच टाकणार आहे. खिचडीला हे येतील तेव्हाच टाकणार, गरम गरमच खातो आणि गरम गरमच टाकते. तिला काही वेळ लागत नाही, 5, 15-20 मिनिटात खिचडी होते आपलीवाली. तर आता मी म्हटलं थोडा आराम करते, तर म्हटलं चला ब्लॉगला सुरुवात करते. सकाळचा मोबाईल हातात घेतलेला नाही आहे, तर बाकीचा व्हिडिओ. आणि इतके मोठे कपडे होते, माझे गावाचे पण कपडे होते, कृष्णाचे पण कपडे होते. आणि कृष्णाच्या आहे ना जीन्सचा कलर जातो ना, त्याच्यामुळे मी आत्ता जीन्स टाकल्या होत्या दुपारी, तर त्या जीन्स मी वाळायला टाकल्या. आणि पहिले शर्ट आणि आमच्या साड्या वगैरे ते टाकून दिले होते बिना कलरचे. आणि ज्यांचे कलर निघताना ते मग मी आता दुपारी लावलं होतं मशीन, ते पण कपडे मी आता वाळायला घातलेले. तर आत्ताच टाकले मी आणि सर्व कामं आवरले, ते किचन वगैरे सर्व क्लीन करून घेतलं. आता म्हटलं देवपूजा करून घेते, पण अजून उजेड आहे, तर आता करते, गुड्याला सांगते, नाही तर मी करते. देवपूजा करून घेते. आज मी घरातच येतो, नाही तर अशी गुड्या करून घेते. तर बाहेर इतकी गरम हवा आहे, बाहेर जायचं पण मन होत नाही आहे. आणि मी म्हटलं आता थोडं बाहेर बसू, तर बाहेर लगेच असा ठसका येतोय. बाहेर वातावरण नाही ह्यावेळेस खूप छान राहतं, गाड्या वगैरे वापरता खूप छान वाटतं. हे बघा, खूप छान वाटतं बाहेर आमचं. आणि पूर्ण मोकळं मोकळं वाटतं ना, त्याच्यामुळे खूप छान वाटतं. आणि तिकडे चौक येऊन जातो ना, चौकामुळे ना पाणीपुरी सर्व गाळं लागलेले राहतात. पाणीपुरी, वडापाव, समोसा, कचोरी सर्व जे पाहिजे ते भेटतं. मासे वगैरे, मटण, चिकन सर्व भेटतं. भाजीपालासुद्धा बसलेला राहतो. तर म्हणजे जाण्या येण्याची गर्दी खूपच चालू राहते आणि गाड्या पण खूप चालतात, रोडच येतं. तर आणि ह्यावेळेस बसायला बी थोडं छान वाटतं, पण मला वेळच भेटत नाही. थोडंसं वॉकिंगला जाते, वॉकिंगवरून आली का लगेच घरात दिवाबत्ती वगैरे नाही केलेली राहिली, दिवाबत्ती करायची, स्वयंपाकाला लागायचं, भेटतच नाही. आज म्हटलं मी बाहेर गेले नाही, मला कंटाळा आला आणि गरमीचं नको पण वाटतंय. म्हटलं साडी घाला आणि परत तयार व्हा आणि मग जा. तर आज कंटाळाच करून घेतला. तर आवाज पण येतोय. गुडिया राणी बसली तिचं तिचं TV बघत. तिला बी बोर होतं ना. कृष्ण आमच्याकडे आहे ना, आमच्या कॉलनीतल्या बाया आल्या होत्या, त्याच्यामुळे उशीर होऊन गेला. आता 8:30 वाजून गेलेले आहे. तर मी खिचडी बनव, आय! काय लावलं? मस्ती करायला लागून जात. तर मी खिचडी बनवली, तर पापडं भाजून घेतले, पापडं वगैरे भाजून घेतले. इथं खिचडी पण झालेली आहे. कृष्णाने कैरी कापली. कृष्णाने कैरी बघ कशी कापली, अशी कैरी कापली कृष्ण. आणि कृष्णाने बघ कशी कैरी कापली. मी कांदे कापून गेलेली होती, तो म्हणे, "मम्मी, तुझे हात दुखतात, तर मी कैरी कापतो" म्हणे. तर तो कैरी कापत होता आणि दोघांचं भांडण चालू झालं लगेच. दोघे जणी एकमेकांना लगेच भांडण चालू करता, मारामारी. तर कोणाच्या घरात असं होतं, मुलं खूप मस्त्या करता. माझे तर खूपच मस्त्या करता, लगेच गोड बी होऊन जाता. असं नाही आहे, लटापटी करता लगेच गोड होऊन जाता. तर असं राहतं आणि भाऊ बहिणींचं होत असते. आणि तो गावाला गेलेला होता तर तिला करमत नव्हतं, असं होतं. तर ती म्हणायची, "मला बिलकुल करमत नाही मम्मी दादाशिवाय." आणि आता तो आलेला आहे तर त्याच्याशी मस्ती करते. आता तो इथं होती तर त्याला चिमट्या फोडून जात पळवत होती. मग त्याने बोलायला गेला तर लगेच तीच रडायला लागून जाते. आता रडतेही वाटतं तिच्या पप्पांजवळ. काय झालं ताई, रडते? चल चल, तू पुढे चल, मी तुला जेवायला देते का. चल ग, चल बेटा, चल. तर चला, आता आम्ही जेवण करते आणि माठ, मी खिचडी होत नाही तोपर्यंत आहे ना माठ पण धुवून घेते. संध्याकाळी ना मी रोज आता ह्या वेळेस माठ धुवून उन्हाळ्यामध्येच भरते मी त्याला. पावसाळ्यामध्ये आणि थंडीमध्ये माठ काही भरून ठेवायची काही गरज राहत नाही. पण आता उन्हाळ्यामध्ये काय करते, बर्फ राहतं ना, बर्फ टाकून देते. आता बर्फ टाकून दिला, माठ धुवून चुवून भरून दिला. आणि म्हणजे रात्रभरमध्ये थंडा बी होतो आणि बर्फ बी टाकलेला राहतो, त्याच्यामुळे ते. आणि आता जेवायला पण कामात येईन थंड पाणी, आणि थंड पाणी जेवण नको का नाही, एक हिशोबे थंड पाणी पाहिजे आपल्याला. तर मग मी ते पहिले करून घेते काम, ते काम बी करून घेतले. आणि आता काही भांडे एवढे निघणार नाही आमचे चार जणांचे आणि कुकर थोडेसेच भांडे राहतात, ते भांडे तर नंतर घासीन मी जेवण वगैरे झाले की मग. आता भांडे नाही आहे आता माझे. तर चला, आता जेवण करतो आम्ही. यांना पण बोलवते मी. किचनमध्ये गरम पण होतं आणि ते तिकडे ना मस्त्या करताय, त्याच्यामुळे आवाज येत नाही, त्याच्यामुळे मला किचनमध्ये यावं लागतं. तर चला, व्हिडिओ मी इथंच थांबवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद.